तळेगाव दिंडोरी येथील सौ विमलताई वासुदेव शिनकर विद्यालयामध्ये शिवजयंती निमित्ताने वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती विद्यालयात साजरी झाली. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवराय यांच्या आरतीने झाली. छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेचं पूजन विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सोमनाथ नेरकर सर, उपस्थित शिक्षक यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक किशोर क्षीरसागर सर यांनी केलं. यावेळी विद्यालयामध्ये तळेगाव येथील ज्येष्ठ नागरिक कैलासवासी चंद्रभान चौधरी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. ही स्पर्धा दोन गटात आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेमध्ये 50हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी अप्रतिम अशी यावेळी भाषणे केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विविध पैलूवर मुलांनी भाषणं देत श्रोत्यांची मनं जिंकली. मुख्याध्यापक नेरकर सर यांनी सहभागी विद्यार्थ्यांचे यावेळी कौतुक केलं. त्याचबरोबर भविष्यात असेच विविध उपक्रम व स्पर्धेत सहभागी होऊन आपलं कौशल्य विकसित करण्याचंही विद्यार्थ्यांना आवाहन केलं. स्पर्धेचं आयोजन किशोर क्षीरसागर सर यांनी केलं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व कौशल्यांना वाव मिळण्यासाठी दरवर्षी शिवजयंतीला वक्तृत्व स्पर्धा आयोजित होत असतात. स्पर्धेतील प्रथम 5 गुणवंत विद्यार्थ्यांना व सहभागी सर्व विद्यार्थ्यांना संदीप सूर्यभान चौधरी यांच्याकडून कैलासवासी सूर्यभान चौधरी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मेडल व ट्रॉफी, प्रमाणपत्र बक्षीस स्वरूपात देण्यात आलं. या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन श्रीमती ठाकूर मॅडम यांनी केलं. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो धर्मभूमी जिच्या कामी पडो देह माझा सदा ती नामिनी. सर्वप्रथम परमपवित्र माझ्या मातृभूमीला नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, येथे जमलेल्या सर्व शिवभक्तांनो, आज मी तुम्हाला एका अशा महान व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्याचा मला तुम्हाला नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाच्या शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. मित्रांनो, 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने स्वतःच्या बळावर होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर या महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजत होत्या. अनेक मराठा सैनिक मुघलांच्या कैदेत खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्राचे अधिदैवत, भूपती, गृहपती, पृथ्वीपती, परमप्रती, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकाचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी कृष्णा ढकणे. आज मी येथे एका अशा महान व्यक्तिमत्वाची गाथा उलगडणार आहे ज्याचा मला, तुम्हाला नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालून गेला आणि तड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेले शिवभक्त.
काळेश्वराच्या पिंडीवर करणारा राजा म्हणजे शिवराय. 18 प्रकारचे मावळे एकत्र गोळा करून या स्वराज्याची शपथ घेणारा राजा म्हणजे शिवराय. अरे स्त्री म्हणजे स्वराज्याच्या देवराची देवता आहे आणि त्या देवतेच्या पदराला हात घालणाऱ्या राजाचा पाटलाचा चौरंग करणारा राजा म्हणजे शिवराय. हवा वेगाने नव्हती होयपेक्षाही त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती होयपेक्षाही.
मंगलदिनी पुणे येथील शिवनेरी किल्ल्यावर झाला. तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजू लागली आणि साऱ्या आसमानात आनंदाची उधळण झाली. या दिवशी थोर माता जिजाऊंच्या पोटी दीनदलितांच्या कैवारी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला. आई जिजाऊंनी शिवबांवर लहानपणापासूनच उत्तम संस्कार करून एक आदर्श व्यक्तिमत्व घडवले आणि अवघ्या 14व्या वर्षी स्वराज्य निर्माण करण्याचे धाडसी स्वप्न पाहिले. शिवरायांनी आपल्या विश्वासू मावळ्यांसोबत जाऊन रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य निर्मितीची प्रतिज्ञा घेतली. स्वराज्य निर्मितीच्या या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, परंतु ते किंचितही डगमगले नाही. त्यांनी आपले स्वराज्य निर्मितीचे कार्य अविरत सुरू ठेवले. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, बांध कर पगडी जब शिवाजी महाराज.
Star 24 Fast News साठी किशोर क्षीरसागर, दिंडोरी.